जवळजवळ 15 दिवस मी मिस केले मासे.
होय का?
बारावीचा निकाल लागला. कोण होता बारावी?
आपल्याकडचा कोण नाही.
होता बारावी नापास झाला.
मी या वर्षी नाही, पुढच्या वर्षी आहे बारावीत. कळला?
ह्या ह्या पास झाला गो.
कोण?
बाजव्यांचा ता बारावीत होता आता.
कोण बागवे?
काय ह्या कोणी घेतल्या?
काकी.
काय आहे का म्हणतं?
तू काय आणलं?
टोळ माका मळयेच हवे धर.
कवळा तोडतो ना.
माका नको ते खातलय तू तळलंस तर.
हड.
हड म्हटल्या माका.
मांजराक म्हटलं.
मांजराक म्हटलं.
अरे स्लोली टाक.
हा.
हळू टाक. कोणतरी पाठी लागल्या कशात टाकतो?
मांजर आमचा वाट बघता. सगळे आई चुलर काय शिजवता, काय करत? चवळीची आमटी. नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांत, जवळजवळ 20 एक दिवस झाले मी हे नव्हते, मुंबईत होते. बऱ्याच दिवसांनी तुमचं स्वागत करते SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आता काल मुंबईत नाही येले आणि मुंबईत नाही येलेला माका असे नदीच्या माशांची ओढ लागली, कारण बरेच दिवस झाले मासे खाल्ले नाही, ते पण नदीचे. तर रात्री बाबगो होतो, बाबगो पण गावावर मुंबईवरनं गावात गेलो, तर म्हटलं चल लगेच आपण माशांका जाऊया. रात्रीच रात्री बत्ती बित्ती घेतला आणि नदीत गेला. काय गावतील ते गावतील. तर आमका थोडे मासे गावले, मळये मासे. तर आज समाधान वाटलं. आणि मळये मासे माका रात्रीच शिजूचे होते, पण रात्री खूप झोप लागली, दमलेलं आहे त्याच्यामुळे. तर आता मी माझ्या पाठीमागे शिजवतोय, हे बघा. सकाळी आता ते फोडलंय मी आणि ते एका आगोळ लावून ठेवलंय. हे रात्री जरा फोडू होते तर ताजे वाटले असते. जरा फ्रीजमध्ये ठेवलेले आणि रात्री लाईट गेलेली ना, त्यामुळे फ्रीज जरा बंद होती, तरी ठीकच. तर म्हटलं फ्राय करूया त्यांची. आता फ्राय चालू आहे. तर मुंबईत 15-20 दिवस होते आणि ह्या माशांका खूप मिस केलंय मी. आणि जवळ आता ना जसं मी फोडत होते ना मासे, तर आमच्या गावात थोडं थोडं पाऊस पडता, तर जसे मासे फोडते ना तसे थोडी थोडी अंडी भेटतात त्याच्यात. म्हणजे अजून हवी तशी अंडी झाली नाहीत, तर होती अंडी बरीचशी. अजून 8 दिवसांनी मस्त अंडी होतली पोटात माशांच्या. आणि हे सगळे मळवे मासे आहेत, हे बघा. आगळवाटा जास्तच झाला हा म्हणून टाकले.
बाहेर सगळे क्रिकेट खेळते. ए, हळू मार ना.
रडता तो कॅरम मध्ये हरलो म्हणून.
काय
कॅरम मध्ये खेळत होता ना दुबई वांगडा वैष्णव
तुम्ही खेळा नको, खेळा नको.
वैष्णव हरलो ना.
ए बॉल काय मारला जोरात?
मी काय मारलं ए म्हणून रडता तो.
बघितलं
मग पण टाकत होतो पाय.
काय घे, काय करतो? वडे करूची आहेत काय? हा
त्या दिवशी चुकलास ना तू.
हा हा, हे कणी आहेत गे, कणी आहे ते. कशाक ते पेजे? मग
गावणे बिणे करू गावठी.
घावणे करत. आज बड्डे हा नैतिकचो. केक आणून जाऊचो. काय हो आज बुधवार हा, सगळ्यांनी जेवण यावं आपापल्या घरात ना. <laughs> आज पार्टी नाही तुझी, नाही करत रे. मुंबईत गेले, मुंबईत आज इले सकाळी, काल इले सकाळी. होतं काय मॅचिंग तू? हा हे आंघोळ केलं? आज वाढदिवस आहे ना? हा भावाचा बड्डे आहे.
हे कापून आणला.
आधी केस कापू होते घ्यायचे.
हे बघ.
काय कोणी आणलं केक?
खाऊ आमचं हा काय ऐकलं काय?
कापलाच पण मग आता काय बड्डे करू रात्रीची गरज नाही ना. हा आता कापलाच केक, आता कशा गो?
कशा
हा तर फायनली मित्रांनो सगळे मासे आता आपले फ्राय करून झाले आहेत. हे बघा, आणि हे भाकरे आणि आई नोटा सगळ्यांनी भाकरी खाऊन झालेत. मीच भाकरी खाऊचं राहिलं कारण माका मासे फ्राय करून खाऊचे होते. आई सांगता तू आता नाचण्याची भाकरी खा आणि तांदळाची भाकरी माका ठेव. तर मंडळी निसर्गरम्य वातावरणात ना अशी भाकरी आणि हे नदीचे मळीये मासे खाऊची मजाच वेगळी. आणि त्यात करून हे आता अंड्यावाले मासे आहेत, त्याच्यामुळे एक नंबर लागतात आणि परत ते फ्राय केलेले आहेत. चला तर मग आई माका नाचण्याची भाकरी खाऊ सांगत होती, पण तरी पण मी ही तांदळाची भाकरी घेतलाय. माशांच्या पोटात हे बघा अंडी झाली आहेत, म्हणजे अजून पूर्णपणे बनली नाहीत, ही थोडी थोडी झाली आहेत. ही बघा मस्त भारी. चला तर मी खातोय. मस्तपैकी पटपट भाकरी खाऊन झाले आणि आता मी फोंडाक चाललंय केक आणू, कारण नैतिकचा बड्डे आहे, नंतर टाईम भेटणार नाही केक आणूक. तर पुढे पुष्पा आणि सुप्रिया हिला म्हणजे माझी.
थांबो आहेस. ठीक आहे, चला. अरे <laughs> गो कोणा कोणा बघताला ह्याच्यातलं या घरावर आता.
तू कधी आलं?
हो ध्रुवा अंकुल, काय आला? ओळखतं माका? मी काय नाही गावकर
आलं ना.
घराकडनं.
पण खेळणं आलं.
कोणाक जड झालो.
कंटाळा घेऊ.
<laughs>
कोण वाजता एक
बिचार गप असता गो. येतो ये.
ते ना घेतल्यान ना?
काय हा घेतलं ना.
तर राहून दे घरात.
चल. माका काय विचारत नाही तुम्ही म्हणून नको ऐकायचा कधी पण. ए बाबा आई ये तू.
लय असता तेका तेका कमी काय ना, फक्त घेवचा माहिती आहे. मग या कर ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह घेऊन ये.
येताला कोणा परत संध्याकाळी केक आणू मी हो.
मग आतापासून नेऊन तो भंगतलो ना.
हे घे.
तिथे ठेवलेलं ना हे आणि घे जा.
काय कशा नाही त्यांच्याकडे. चल आता.
एक काम करा, एक कोण आणि
अरे एक पाणी बॉटल.
चला, हा जर विरघळला तर ह्याच्यातच राहणार, म्हणजे वेस्ट काय झालं? ह्याचं जे काही विरघळलं ना तर ते बाहेरच पडणार. आलं लक्षात? म्हणजे उपयोगच नाही तुम्ही घेऊन घेतलात तर तो डब्यात.
नाही नाही. पेप्सी हे कुठले आहे?
हे बघा, पेप्सीची आताच अवस्था अशी आहे, तुम्हाला नेऊन ते ठेवावं लागणार. बोल काय तुझा?
हे कसे केवढ्याला आहे?
पाणी बॉटल.
2-3 रुपये एक. आणि म्हणतो 10-20 वाले रे.
10-10 वाले दोन दे.
काय एक जाता काय?
खंय जातास तुम्ही हो?
आणि पेप्सी.
काका होता आहे माझे. हे हे.
अरे केव्हा आलाय?
आता दिलंय. आज बाई बड्डे आहे ना नाही तिचो.
होय.
येवा. का?
ये मोठे तोंड लावू नको गप्प.
त्याचा टकला असा काय केलं गो? छापच काढलंस ह्याचा.
कोणता?
परत येऊन काढलं काय?
येऊन काढलं. उबाळा मारलं ना काय इल्ली ती.
अय टकलू.
ती काम करता हे काय नाही करता. मी काय झालेलं?
चला चला.
चला उतरा. चला पैसे संपले, उतरा.
ते उघडं.
ताबक हलवता नुसता.
येत नाही हा.
चल ये, चल, येत नाही हं.
पाव टाकून दे.
मोजा मोजा किती आहेत ते.
चारच काय वगैरे आपापल्या बाजूची बघा.
सगळं भात खायचो, समजला ना? सगळा खायचा सगळा, नाही तर हत्ते पण काढून टाकी कपाळावर. <laughs> काय गो पुष्पा का डाळ आण.
आणि पाणी.
हम्म? पाणी नाही आमच्याकडे, पाणी नाही.
बरे आई.
तुका काय रे?
शैलू, तू उठ आणि पाणी दे मग.
जा पाणी आलो, जा तकडे जा, हलव जा. काय म्हणता? काय का म्हावरा बरोबर का गो? हो त्याका पण आणा होय, त्याका पण आणा भरवतोय. काय रे, काय म्हणता? उभ्या बॅटिंग बॉलवर येऊन खेळ. हा आता कसा
थांब.
ही नखरे नाही करायचे, समजलं? मी मारणार तुला, मुद्दाम मारणार, मुद्दाम मारणार. आता हसतो आहेस, नंतर रडणार तू, कोचणार पण तुला.
एक
किपर काय वाका कोईत नाही.
किपराक वाका घेता, पाठ दुडता त्याचा किपरचा.
आउट. 3 बॉल एक
कसं आवड झालो?
कॅच घेतलं.
बॅटला लागला.
खेळतो.
टिंग याला फिल्डिंग करता, फिल्डिंग करता काय?
4 बॉल 4 बॉल.
फिल्डिंग येता करू तुका? बॉल तन काय ह्यो पण चारच.
वाईड आहे.
आवड झालं.
आता काय? 2 बॉल 2 बॉल बॉल 1 बॉल.
शी सुशांतला घाबरला, शी शी सुशांतला घाबरलास मॅन. हा हे चार मारा सुशांत, मार सुशांत. शी हरलास मॅन.
चल नवीन मॅच.
न्यू मॅच हा.
घराकडे आई, तनू आणि रुपाची आई वडे करतात, पाहुण्यांसाठी खास वडे आहेत. पाहुण्यांका चिकन पाव देणं बरोबर नाही ना, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल वडे आहेत.
काय केलं म्हणजे काय? काय केलं म्हणजे आला काय लाडा दिलास काय? अरे ते का सांग रे.
हे ठेव दे. कसली?
अरे थांब ना तो.
धरणार रे.
अरे थांब ना हे.
बघितलं तुझ्या झालं फुटलं नाही.
पण हवा त्याला काढू काय?
<laughs> ढवळ राखाक बसलं असता.
कोणतरी हवा ना राखू पण. बाबा युट्यूब वर आमचं.
आम्हाला पण स्पॉन्सर पाहिजे.
काला तू कोण मारला?
ए किती आले सबस्क्रायबर तुझे?
टाक माझ्या हातात.
माझे सध्या 130.
अरे लाईट गेली.
130च आहे.
किती आले?
130.
130 आले. आणि चुलीवरती चिकन रस्सा
वाढतच नाही 130च्या वर.
काला ना.
ए अबीर,
इथे आमची कोंबडी असतात.
यासाठी आमची कोंबडी आहेत. आता लाईट गेली. हिरवणीक बसली आहे.
मागे रो, मागे रो.
का आला रे?
आमचा करणार का जरा मदत केलं तर का नाचत ना.
मॅच बघतोय मी.
अरे पण हरी लावला ते हे दिसणार नाही.
फोटो नाही दिसणार. हो पाठ यासाठी लावू होता. गौरी पाय लागलो, पाय लागलो.
पाय दे पाय.
सॉरी या, पाया पडा आता.
कपडे इकला. वाव!
पायनॅपल आहे.
हो नाव NAITIK.
नाही, मलाई आहे.
अरे रसमलाई केक आहे, मी स्वतः ऑर्डर दिली आहे.
मम्मी काय म्हणतात? एक नंबर
रसमलाई भारी असते ना.
रस माझा खतरनाक असतो ना.
त्याच्यावरचा फ्लेवर खाणार.
मला
जेका कोणाक नको आहे ना, कोणाक नको त्यांनी घरात जाऊ. मी बघ.
फेवरेट हा, माझा पण फेवरेट आहे.
अरे हा, बदाम पण आहे.
कॅन्डल आण ना बाबांकडनं
खायचे
हे मी मस्त केक कापू.
Happy birthday, happy birthday to you.
हा मग काय नाही.
पाठी कवर लावले दिसतंय आणि आम्हाला कधीच माहिती नव्हतं. तुझ्या आधी माहिती.
इकडे ना.
मला बोल.
तुझ्यापेक्षा
हा?
अबे अबे
काय करतोय वैष्णव? गप ना जरा.
मी काय केलं?
तो घेत होता.
तूच काय का ठेव नाही तर बघा काय करेल.
सुई दिला. चल काय पण तुझ्या याचा वेदूच आहे.
हे बघ, मी विकत घेऊन दिले. काय पण
अरे तू माहित मी डील करायला गेलो.
बघ.
अरे मी काय बोललो बघ, बोललो बोलवते मी बोललो.
कोणा?
अरे तुला बोलते.
थांब थांब, बाईक जाऊन दे.
म्हणजे असं येतो
हा, येऊन दे, येऊन दे. दोन मेंबर केक खाणार होते बिचारी, त्या पळाला आधीच. तुमका द्वारपाल ठेवलेले आहेत बाहेर. गो जाणगेर मग चायनीजला पैसेच दिले नाही. हा, थंय जाऊन आमच्या अरे पैसे काय गेले ना ठेवले गाडीच्या ह्याच्यात डिकीत.
मग आमका पण चायनीज ना.
का त्यांना दिले ना 200 रुपये.
मग आमका पण ना.
जा वरची अंड्याची पोळी यांचा ट्रिपर राहायचं होता.
त्यांना आत लावला तू काढणार.
आणि 200.
गाय का तुम्ही?
बाबा एक फोटो काढ, आडो आडो काढ, लगेच काढ. हा काढ. बाबा भाऊ नकडे बघा.
ए काशी.
गो गो पुष्पा.
नाही खावतो, नाही खावतो ना. ए बाय, इकडे जाऊ.
तू काढ आणि लाव. हो बेटो.
फोड तू, फोड नको, फोड. भांड्यात राहता नंतर फोड तू सगळे. दिशी टाकूचे नाही आता, दिशी आम्ही परत धुवून देताला. दिशी टाकूचे नाही रश्मी, धुवून देताला परत आम्ही. हा, दिशी टाकूचे नाही.
डिश टाकू नको.
होय रे. नको, आधी बाहेर दे. पाव पुरले नाही ना ते. ए.
हे ना फरसाण टाकलंय. कोण आहे हो? सगळा खाऊ काय?
पाव नाही भेटतो नुसतं प्यायचा.
पाव नाही, फक्त रस्सा. काय नाही, तुला काय म्हणलं, घराक जायचं आहे, नाही थांबायचा. पुष्पा गो. हे का सांगले ना घराक जायचं आहे, काय नाही म्हणून. हं? काय देवत नको का? मागा दे ना.
वैष्णव काय, वैष्णव वर पाव. हे वैष्णव पाव दे रे.
हे पाववाल्या पाव दे.
दिलाय.
अभिराग दे. हो बघ होय. जेवत काय कोण रे? ए एका ब्रेड आणून दे जा वैष्णव.
गो तोपर्यंत खावा, व्हिडिओ करतो तो.
व्हिडिओ चालू आहे माझो. काय गोव्याचं गुडगुडणार नाही गेलं.
केरून झालाय.
होय काय तिथंच होईल. पाव आलो बरोबर ना आमचं, आमचं पाव आलो बरोबर ना. अरे तुम्ही बाजू की काय गो का काय गो नजर लागली ह्या कोण म्हणून रसच ते घेतो. बरोबर रसो रसो बरोबर काय?
बरं झाला. आयडिया भारी गेले ना.
छान झालं, मस्त झालं. चिकनचा रस्सा पण छान झाला.
हा हा.
ए, जरा पप्प्या घे ना.
हे दे.
कोणा त्याच्या मेला तू खात असतो बघा.
दत्त्याक तांब्यात ना, दत्त्याक तांब्यात ना तू.
तू खात असतो सगळं मला माप ह्या लावता. इल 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 थांब जरा.
ए इला रे.
घे तू जरा तो घालतो थांब.
अरे बस झालं बाबा.
खातलं चेपतलं.
हे बस अंगार उपडी करीत तू. गुरु खाता आहे का? कसा आला?
मस्त, एक नंबर.
पुरा तरी करून दे रामा, घेतल्या ना नंतर म्हणाक नको मधी इलय मी वाटत वाटताना.
नाही वाटलं आणि पद्धत.
हे का मी सांगितलं माझ्याबद्दल कोण नाही ये म्हणून. काय हे घे वडे.
आणि पाणी आणणार. फक्त रस्सा द्या.
काय तू कधी बसून येता खात?
फक्त रस्सा. जा आण जा. आताच खातोय.
समर्थ.
यो बिचारो कायच खायत नाही पण.
पाटीरो पाटीरो माझा ते ठेवलेला.
ए ब्रेड कशा पाव होत ना आपल्याकडे रामा.
हा हे का हे मग नाही ना माका नको असंच खंय ते घेऊन ये ना.
ब्रेड ब्रेड कशा आणलंस ते? कोणा तुका वे?
पाव संपवा, ब्रेड राहून दे.
चला
खाल्ला की नाही?
त्याका काय नाही आवडत.
काही बस ना.
पुष्पा बाजू गो.
ए शैलू बारक्यात पाणी आण भाज्यात.
काय हे घे, आणते आणते. हे घे पाव. त्या मग वडे होय.
दोन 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 तांबे.
तर म्हणजे अशा प्रकारे नैतिकचा तर बर्थडे झालो आणि चिकन पाव होता. चिकन पाव मस्तच झाला असे सगळे म्हणत होते. आता मी पण टेस्ट करून बघीन, कारण मी पण अजून खाल्ले नाही. म्हटलं सगळ्यांनी खाल्ल्याशिवाय कसं खायचं, कारण आज परत आमच्याकडे वडे मटण पण तर कारण पाहुणे उचे होते त्यांच्यासाठी वडे मटण केलेला होता. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. कारण आज दिवसभर पण मी दमलो आहे, कारण जवळजवळ मी 3 ते 4 वेळा फोंड्याक जाऊन येलो आहे. म्हणजे प्रत्येक वस्तू काय गेलं की काय ना काय विसरत होते. चला तर मग.